स्वातंत्र्यवीर विनायक सावरकर यांना काळ्या पाण्याची शिक्षा झाली, पण त्यांनी राष्ट्रप्रेम आणि हिंदू धर्माभिमान सोडला नाही. छत्रपती शिवाजी महाराज हे सावरकरांचे प्रेरणास्थान होते. आज राष्ट्रप्रेम जागृत ठेवण्यासाठी वीर सावरकरांसारख्या स्वातंत्र्यवीराची प्रेरणा घेऊन नवतरुणांनी काम करायला हवं, असं ज्येष्ठ वक्ते अविनाश धर्माधिकारी यांनी सांगितलं. करवीर तालुक्यातील कळंबा इथं आयोजित व्याख्यानात ते बोलत होते.
करवीर तालुक्यातील कळंबा इथं आरिश चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या स्मृतीनिमित्त अविनाश धर्माधिकारी यांचं व्याख्यान पार पडलं. यावेळी माजी आमदार चंद्रदीप नरके, गोकुळ संचालक अजित नरके उपस्थित होते. व्याख्यानाचं संयोजन राजवीर अजित नरके यांनी केलं होतं. जगात सर्वाधिक युवाशक्ती असणारा भारत देश आहे. 20वं शतक सुरू होण्यापूर्वी गावागावात तालमी होत्या, घराघरात मल्ल होते. आज उलट परिस्थिती आहे. कणखर भारत देशाची संकल्पना अस्तित्वात आणायची असेल तर व्यसनाधीनता सोडून राष्ट्रप्रेम जागृत केलं पाहिजे. कोणत्याही क्षेत्रात काम करा, पण राष्ट्रप्रेम आणि प्रामाणिकपणा सोडू नका. छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा घेऊन सावरकर घडले. मात्र सध्या कम्युनिस्टवादी राजकारणी धर्माधर्मात तेढ निर्माण करून हिंदुत्वाबद्दल द्वेष फैलावत आहेत, असं अविनाश धर्माधिकारी म्हणाले. तर स्वातंत्र्यवीर सावरकर यांचं राष्ट्रप्रेम समजून घेऊन आजच्या पिढीनं सशक्त आणि राष्ट्रप्रेमी बनावं यासाठी हा उपक्रम घेतल्याचं सांगितलं. यावेळी राजवीर नरके यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी कुंभी कारखाना, कुंभी बँक पदाधिकारी आणि नागरिक उपस्थित होते.